आबा, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं पाखरेचं?
आजचं नियोजन अं, आज आमचा बैल इथं जऱ्यात सांभाळायला असतो आणि जऱ्याच्या पंचक्रोशीत मैदान असल्यामुळं अं, आमच्या अं, दत्ता पाटलांचं, कैलास पाटलांचं म्हणणं होतं की बाबा आमच्या भागामध्ये गाडी राहीन असा पायरा करा. आणि आमचे मित्र संदीपभाई यांच्याशी बोलणं झाल्यानंतर ते ठरलं की गाडी हाणायची. ते काय दोन्ही घरचेच बैल आहेत आमचे, त्याच्यामुळं चांगला पायरा झाला आणि चांगली गाडी पळाली आता.
का
आणि जऱ्याच्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये फायनलला राहिल्यामुळं आमचे दत्ता पाटील पण आनंदित आहेत.
काय सांगाल, म्हणजे त्यांचं एक पाखरेचं होम ग्राउंडच म्हणायला लागेल.
हो, होम ग्राउंड घराच्या जवळ एक दहा पाच किलोमीटर वरती असल्यामुळं त्यांना असं वाटलं की आपल्या भागात गाडी चांगली पळाली पाहिजे, चांगला पायरा पाहिजे. पायरा चांगला झाला स- म्हणजे अं, दोन्ही घरचेच बैल आहेत, त्यामुळे काय पायऱ्याचा काय विषय नव्हता. हाणायचं ठरलं, हाणले.
ताईंनी जे मैदान घेतले त्या मैदानाविषयी काय सांगाल, कसं पार पडले आज मैदान?
ताईंनी ह्या क्षेत्रात आल्यानंतर अं, ह्या मैदानाबद्दल असं सांगायचं की ताईंनी सर्व महाराष्ट्रभर फिरून जेवढे मोठे मोठे मैदानं भरलेत ती मैदानं स्वतःच्या डोळ्यांनी पाहून तिथले अनुभव घेऊन स्वतःही काहीतरी ह्या क्षेत्रासाठी केलं पाहिजे म्हणून हे जे मैदान भरवलंय, बक्षिसा स्वरूपात अतिशय चांगला न्याय दिलेला आहे बैलगाडी मालकांना आणि पारदर्शकपणा हा महत्वाचा मुद्दा, त्याबद्दल एकदम कडक पारदर्शकपणे हा मैदानाचा म, कार्यक्रम पार पडलेला आहे त्यांनी आणि त्याबद्दल मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडनं त्यांचे धन्यवाद मानतो.
एक अ, बैलगाड्या मालकीन ते एक बैलगाडा अ, आयोजक, काय सांगाल ताईविषयी?
हा, त्यांनी महाराष्ट्रातील बरेचसे म्हणजे सर्व मोठे मैदानाचा पाहून अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातनं त्यांनी नियोजनही तेवढं एकदम अं, काटेकोर केलेलं आहे. कुठल्याही गोष्टीची उणीव नाही आहे मैदानामध्ये. अं, प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट त्यांनी बारकाईने स्वतः लक्ष देऊन करून घेतलेली आहे, त्याच्यामुळं कुठली उणीव राहिलेली नाही.
आणि जे आता फायनलला जे अ, चालक राहिलेले आहेत, म्हणजे बैलगाडी मा- अ, गाडीचे चालक, त्यांचा पण वि- अ, विमा उतरवलाय, काय सांगाल त्याविषयी?
हां, हो, या विम्याचा विषय बऱ्याच दिवसापासून चाललेला आहे, परंतु स्वयंप्रेरणेने स्वयंप्रेरणेने जे ड्रायव्हर लोकांनी सुद्धा प्रतिसाद दिला पाहिजे या गोष्टीला की बाबा कोणतरी विमा करून घेते, आपण स्वतः जाऊन तिथे तुमचे काय कागदपत्र असतील ते दिली पाहिजे. ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे लोकांनी, ड्रायव्हर मंडळींनी, कारण अं, विमा उतरतायत जे उतरणारे जे दानशूर व्यक्ती आहेत ते काय त्यांच्या स्वतःसाठी काय करत नाही, उलट ड्रायव्हरांच्या कुटुंबासाठी काहीतरी चांगलं व्हावं, उद्या दुखापत झाली तर त्यांच्या कुटुंबाला आसरा मिळावा म्हणून अं, ते स्वरूपात काम करत असताना ह्यांनी ड्रायव्हर मंडळींनी सुद्धा त्याला प्रतिसाद चांगला दिला पाहिजे.
काय सांगाल आज अं, पाखऱ्यानं होम ग्राउंडला आणि तुम्हाला बर्थडे गिफ्ट दिले?
तर तसं तर पाहता मला खूपच मोठं गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे केक कापण्यापेक्षा मला हा गुलाल महत्वाचा आहे आणि पाखऱ्याकडनं मला इथून पुढे पण त्याच अपेक्षा राहतील की त्यांनी मला नाही, मला शुभेच्छा दिल्या आहेत, परंतु सर्वांना आनंदी ठेवावं आणि गुलाल ठेवावं. आम्हाला तर त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत अजून तर.
अजून खूप अपेक्षा आहेत, खूप अं, त्यांना यशाची शिखरं गाठावी.
येस होय होय.
तर तुमच्याच अं, भागात गुलाल भेटलेला आहे, पाखऱ्यानं तुम्हाला गुलाल दिलेला आहे.
काय पायरा चांगला झालाय, आबाने केलाय. आमच्या भागात आम्ही सांगितलं आपल्या आबाने पायरा चांगला करा. ती काय घरचीच गाडी पळायला नाही त्यांची, तेच काय अडचण.
आणि इतर ग्राउंडवर केलेला गुलाल आणि होम ग्राउंडचा गुलाल काय फरक असतोय, काय सांगाल?
इथं आमच्या भागात आम- बैल आपल्या इथं पळालेला आहे पहिला, त्याच्यामुळं जादा पळतोय आता.
म्हणजे त्याला मैदान आलं की वाटते असं घरचंच मैदान आहे.
हा.
म्हणजे पाखराला एक हिथंच अं, ह्या ग्राउंडवर जडणघडण झाली की त्याची फेरे वगैरे काढायला?
होय होय. नाही, फेर नाही ते पण फायनल झाले लहानपणचे आझाद मध्ये.
लहानपणी कुठली कुठली तुमच्या आठवणीतली कुठली कुठली त्याच्यावर ह्या फाटीवरची?
हा, दोन दोन फायनल आहे तिथे.
दोन फायनल मैदानावर दोन फायनल आदत मध्ये घेतलेले आहेत पाखरेने.
हा हा हो हो.
आणि त्यानंतर मग
आज तिसरा.
आज तिसरं आहे.
हा.